भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार चातुर्मासात भगवान विष्णू पाताळ लोकातील योगनिद्रामध्ये निवास करतात. भाद्रपद महिन्यातील एकादशीला विष्णू आपली कूस बदलतात. म्हणूनच याला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात बली नावाचा राक्षस वंशातील राजा होता. तो श्री विष्णूचा महान भक्त होता. तो निरनिराळ्या प्रकारच्या वेद स्तोत्रांनी श्री विष्णूंची पूजा करायचा आणि ब्राह्मणांची व यज्ञांची पूजा नियमितपणे करायचा. पण इंद्राच्या द्वेषामुळे त्याने इंद्रलोक आणि सर्व देवांवर विजय मिळवला व तिन्ही लोकांवर विजय मिळवला. या कारणास्तव सर्व देवता एकत्र जमले आणि विचार करून देवाकडे गेले. ब्रह्मदेवासह इंद्राने व इतर देवांनी श्री विष्णूंच्या जवळ जाऊन नतमस्तक होऊन वेदमंत्रांच्या माध्यमातून श्री विष्णूंची आराधना व स्तुती करण्यास सुरुवात केली. म्हणून श्री विष्णूंनी वामनाचे रूप धारण करून पाचवा अवतार घेतला आणि नंतर राजा बळीला मोठ्या तेजस्वी रूपाने जिंकले. वामनाच्या रूपात ब्रह्मचारी असलेल्या बळीला तीन पावलं जमिनीची मागणी केली. श्री विष्णू वामन अवतारात राजा बलीला म्हणाले, हे राजा बळी, ही तीन पावलं जमीन माझ्यासाठी तीन लोकांसमान आहेत आणि हे राजा, तू ते द्यावे. ही विनंती मानून बळी राजाने श्री विष्णू अवतार वामन यांना तीन पावले भूमीचा संकल्प दिला आणि वामन यांनी त्रिविक्रम स्वरूप भूलोकात, भुवर्लोकात जांघ, स्वर्गात कंबर, महालोकात पोट, जनलोकात हृदय, कंठ अशी वाढ केली. यमलोकात, सत्यलोकात मुखाची स्थापना केल्यावर त्यावर मस्तक स्थापित केलं. सूर्य, चंद्र इत्यादी सर्व ग्रह, योग, नक्षत्र, इंद्रादिक देवता व इतर सर्व सर्प इत्यादींनी वेदांची वेगवेगळ्या प्रकारे प्रार्थना केली. तेव्हा श्री विष्णू अवतार वामन यांनी राजा बळीचा हात धरला आणि म्हणाले, हे राजा, एका पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात आकाश पूर्ण झाले. आता तिसरं पाऊल कुठे ठेवायचं? तेव्हा बळीने डोके टेकवले आणि मी माझा पाय त्याच्या मस्तकावर ठेवला, त्यामुळे माझा भक्त पाताळात गेला. तेव्हा त्याची विनंती आणि नम्रता पाहून मी म्हणालो, हे बळी, मी नेहमी तुझ्या जवळ असेन. विरोचन पुत्र बळीच्या विनंतीवरून भाद्रपद शुक्ल एकादशीच्या दिवशी बळीच्या आश्रमात श्री विष्णूची मूर्ती बसवण्यात आली. या एकादशीला प्रभू निद्रावस्थेत आपली कूस बदलतात, म्हणून तिन्ही जगाचा स्वामी भगवान विष्णू यांची त्या दिवशी पूजा करावी. या दिवशी तांबे, चांदी, तांदूळ आणि दही दान करण्याचा सल्ला दिला जातो.
जागरण रात्री अवश्य करावे. जे या एकादशीचे व्रत विधिपूर्वक करतात, ते सर्व पापांपासून मुक्त होऊन स्वर्गात जातात. ते चंद्राप्रमाणे प्रकाशित होऊन कीर्ती प्राप्त करतात. पापांचा नाश करणारी ही कथा जे वाचतात किंवा ऐकतात, त्यांना हजार अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते.